नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप मनापासून हसत हसत स्वागत करत आहे. आज आपण काय बघायचं मंडळी, आज आपण बघायचं आहे एकदम सोपा पदार्थ आहे आणि खूप रुचकर टेस्टी पदार्थ आहे, तो म्हणजे मक्याच्या पोह्याचा चिवडा. हे बघा, मक्याचे पोहे असे बाजारात मिळतात, ते मी आणून ठेवलेले आहेत. कढीलिंब घेतला आहे, शेंगदाणे घेतले आहेत, लाल तिखट आहे, मीठ आहे, काळं मीठ आहे, चाट मसाला आणि जिरं पावडर, एवढंच साहित्य याला लागतं. तळणीसाठी तेल लागणार आहे, ते मी इथे ठेवलं नाही आहे. चला आता आपण कढई तापायला ठेवली आहे, तेलही तापायला ठेवलं आहे. पोहे पहिले तळून घेऊया, मग कढीलिंब शेंगदाणे तळून घेऊया आणि मग हे सुके मसाले जे ठेवले आहेत, लाल तिखट, मीठ, चाट मसाला, जिरं पावडर, हे सर्व त्याच्यावर घालून देऊया की आपला तयार झाला मक्याच्या पोह्याचा चिवडा. चला तर मग हे पहा, आपण मक्याचे पोहे आता तळून घ्यायचे आहेत. आता हे पोहे टाकताना सावकाश टाका, तेल अंगावर उडलं नाही पाहिजे एवढं ध्यान द्या. मी आधी पोहे थोडे तळून ठेवले आहेत. हे पहा, पोहे असे टाकून घ्यायचे. कढई मोठी घेतली तर पटापट तळून होतील. मी कढई थोडी लहान घेतली आहे. गॅस मोठाच ठेवायचा, छोटा करायचा नाही. तेल जर कमी तापलं ना तर हे पोहे फुलत नाही. हे पहा, मी शेंगदाणे आता ह्याच्यात टाकलेले आहेत तेलामध्ये. आता हे तेल कमी झालंय, मी दाणे ह्याच्यातच सोडून देणार आहे तेलामध्ये. ते छान तळले गेले पाहिजे. गॅस एकदम मोठा आहे. ह्याच्यानंतर कढीलिंब घालणार आहे आणि मग सुके मसाले घालून आपला चिवडा तयार होईल. गॅस थोडा कमी केला आहे कारण दाणे आपले तळून झालेले आहेत. हे तळलेले दाणे आता चिवड्यावरच घालायचे. आता कढीलिंब टाकून घेऊया.
आता आपण याच्यात सुके मसाले घालूया आणि चिवडा सारखा करूया. हे बघा, आपला सगळा चिवडा तयार झालेला आहे तळून. आता हे आपण सुके मसाले घेतलेत, हे सर्व घालून घ्यायचे आहेत. हाताने घालायचे, म्हणजे ते पसरून पसरून घालायचे, थोडे थोडे घालायचे आणि ढवळून घ्यायचे. तर आपण याला हाताने नाही ढवळायचं, हा झारा घेतलाय पहा, झाऱ्याने ढवळायचे. आता हे अर्धा किलो पोहे मी आणले होते, त्याचा हा चिवडा बनवला आहे. मक्याचे पोहे बाजारात मिळतात, सरळ मक्याचे पोहे मागायचे, ते आणायचे, घरी तळायचे, चिवडा तयार. हे पहा, अशा प्रकारे आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे. आता पाऊस पडत आहे, हा चिवडा मी खायला घेणार आहे. हे बघा, आपला मक्याचा पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे करून, एकदम झकास झाला आहे. आता मी अजून मोठं भांडं घेतलं आहे. पहिलं भांडं मला छोटं वाटलं म्हणून मी अजून मोठं घेतलं आहे. हे पहा, एकदम झकास झाला आहे, चवीला खूप सुंदर झाला आहे, चांगला झाला आहे, झटपट तयार होणार आहे असा हा मक्याचा चिवडा. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे, तोपर्यंत बाय बाय.